आणि लेखन आली आणि मला काय म्हणतात, मी भांडे घासत होती, ए लता इकडे ये. म्हटलं काय झालं? येते म्हटलं. भांडे तिथेच ठेवले. मला वाटलं मुलाने सी वगैरे काही केलं असेल. मी गेले तर मला म्हणतात हे काय आहे? मी त्यांना म्हटलं हे काय आहे? आता पाहिलं खाट कुणी पाडलं? मी पाडलं. मग तुम्ही खाट पाडलं त्यावेळेला लेखन नव्हती, मग आता लेखन आली कुठून मला सांगा म्हटलं, मला याचं उत्तर द्या. त्यावेळेला माझे पती काय म्हणतात, नाही नाही, आता खरं आहे. म्हणजे जो व्यक्ती जोपर्यंत डोळ्याने बघत नाही, कानाने ऐकत नाही, तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही. म्हणून माझ्या पतीने त्यावेळेला विश्वास केला नाही, पण त्यांनी डोळ्याने बघितलं तेव्हा त्यांनी विश्वास केला. धन्य आहे म्हणे परमेश्वर. पुन्हा त्यांच्या पुढे लेखन यायची, मग लेखन त्यांच्या पुढे यायची तर ते मला सांगायचे. मी म्हटलं माझ्या पुढे नाही आली, मी बोलायची, तुमच्या पुढे आली. आता असं असं लेखन मध्ये आपल्याला तसंच करावं लागेल म्हणतात. म्हटलं ठीक आहे. आजीला सांगितले, आजोबांना आजींना सांगितली, आजोबांना सांगितली, म्हटलं कसं करायचं. आणि एवढंच नाही तर गावामध्ये माझी मावशी किरायाने राहायची, तिला सुद्धा सांगितलं, तिने सुद्धा बघितलं. आणि नंतर आम्ही ट्रेनचा दौरा केला. ट्रेनचा दौरा केला. ट्रेनचा दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये चिठ्ठ्या पडायच्या. माझ्या काकाजीने विश्वास नाही केलं. पागल, आम्हाला का पागल समजता का म्हणे तुम्ही? ठीक आहे, पण मला तांदूळ साफ करायचे होते तर मी तांदूळ काढून घेतले बाहेर. असे कसे लेखन येते तर मी पाहतो म्हणे. म्हटलं ठीक आहे. माझ्या काकाजींनी आतून दार लावलं, दाराची कडी, आणि जो दार होता मेन हॉलमधून त्याला सुद्धा लॉक लावलं आणि चाबी आपल्या खिशात ठेवलं. त्यांनी ठेवलं, त्यांनी ती चाबी आपल्या खिशात ठेवलं, त्यांनी आपल्या इकडे ताला लावलं. म्हणजे आमच्याकडे ती चाबी नव्हती. आणि नंतर मी, माझी आजी आणि माझी मावशी आम्ही तांदूळ वेचायला बसलो हॉलमध्ये, जिथे अगोदर बैठक व्हायची सुरुवातीला, तिथे तांदूळ वेचायला बसलो आम्ही. माझ्या काकाजीला चलो बुलाता है, चलो बुलाता. आता चलो बुलाता है म्हणला म्हणजे कुठे?
त्यांना लॅटरिन ते चालू झालं. ते संडासमध्ये तीनदा जायचे, तीनदा यायचे, तीनदा जायचे, परेशान होऊन गेले. झाला म्हणतात बसले. आम्ही तांदूळच साफ करत होतो आणि नंतर त्यांनी लॉक उघडलं तर त्यांना लेखन दिसली. तू कितना मूर्ख है रे, इतना भी मूर्ख इंसान नहीं चाहिए जो कि वो मेरे विचारों को समझ नहीं सकता और अविश्वास करता है. आणखी बरेच काही शब्द होते, माझ्या लक्षामध्ये नाही आहे. ते लेखन त्यावेळेला आली आणि माझे काकाजी काय म्हणतात, आली न म्हणतात, मग चुपच राहावं लागेल ना आमच्या पुढे. आली न म्हणतात लेखन, हे तर एवढी मोठी आली हो, असे बोलू लागले माझ्या मावशीला. मग ती लेखन बघितलं काकाजींनी आणि काकाजींनी वाचलं, वाचून ते पुसलं, तेव्हाच त्यांची लॅटरिनला जाणं बंद झालं. म्हणतात आता मी गोळी नाही घेतली, काहीच नाही घेतली तरी बंद झालं. कारण की परमेश्वर म्हणत होता की मूर्ख मानवा तू अगोदर बघ. त्यानंतर आम्ही दौरे केले लेखनद्वारे. आमच्याकडे पैसा नव्हता, कारण की माझ्या मुलीला त्या अगोदर एवढा पैसा लागलेला होता की भरपूर पैसा लागलेला होता. कारण की माझी मुलगी शिवानी हे तोंडातून रक्त जंतू पाळायची. एक प्लाट होता आमचा, तो आम्ही प्लाट त्या वेळेला विकलं होतं. आणि आम्ही काही कालांतराने म्हणजे वागत होत, माझी आजी म्हणायची मला की तुम्ही तिथं नका राहू, इथेच राहा, कारण की माझ्याकडे सात सात किरायदार राहतात, तुम्ही राहा, अशी माझी आजी माझ्या आईची आई म्हणायची. आणि माझे पती काही खूप गव्हर्नमेंट सर्वंट नव्हते, साधारण ट्रॅक्टर ड्रायव्हर होते. आम्ही तिथे गेलो, तिथे राहिलो. पण परमेश्वराने खेळ कसं केलं, नंतर आम्ही दौरे केलो. दौरे केल्यानंतर तिथे चिठ्ठ्या पडायच्या, त्या चिठ्ठ्याद्वारे आम्ही जिथे जिथे जायचं तिथे तिथे गेलो. आमच्याकडे पैसा नव्हता. माझ्या आजोबांनी अंगठी दिली, ही गहाण ठेवून द्या जावाई असे बोलले. एवढंच नाही तर माझ्या मावशीकडे पैसा होता, पण आम्ही तेवढं फिरूनही आलो. आणि वैष्णव देवीला ज्या वेळेला गेलो, मंगळवार दिवस होता, भवानीचा दिवस असतो मंगळवार दिवस. माझी मावशी अनेकात होती, तिने पकडलं उपवास. उपवास पकडलं तर तिला एवढं ताप आलं, एवढं ताप आलं, थंडी लागून की खूप ताप आलं. मावशी म्हटलं तू आमच्या बरोबर आहे, आम्ही उपवास पकडली, याचा तर रिॲक्शन नसेल. तू म्हटलं उपवास सोड म्हटलं. तिला उपवास सोडायला लावली, तिला नाश्ता करायला लावली, तर तिचा ताप नाहीसा झाला, तिचा ताप नाहीसा झाला. आणि नंतर मुले छोटे छोटे होते माझ्याकडले, माझ्या मावशीकडले, तर येणारे जाणारे जे कॉलेजचे मुलं होते ना, त्यांना खूप लाड यायचा. तर ते ह्या सुजितला गळ्यावरती पकडायचा, तर हा सुजित म्हणायचा की मला सोडा, म्हणजे बोलू शकत नव्हता, पण हट्ट करायचा की मला खाली सोडा बा. तर ते मुले म्हणायचे, तिकडून येणारे, जय माता दी, कुछ नहीं बोलते, जय माता दी. आम्ही मानव धर्माचे सेवक आहोत ना, आम्ही जय माता दी म्हणून का? म्हणून का नाही? पण ते म्हणायचे, कुछ नहीं बोलते, जय माता दी. कारण की ते जय माता दी म्हणायचे, आम्ही काहीच नव्हतो बोलत, आम्ही जयघोष करत होतो. तर ते म्हणायचे, कुछ नहीं बोलते, जय माता दी. अशा पद्धतीने आम्ही तो सुरुवातीचा ट्रेनचा दौरा केला आणि तो दौरा केल्यानंतर तिकडून आल्यानंतर हवन कार्य घडलं. हवन कार्य घडल्यानंतर काही दिवसांनी आत्मबोलाला सुरुवात झाली आणि आत्मबोलाला सुरुवात झाली तर हेच काही कार्यकर्ते बाबांच्या हयातीमधले, ज्यांना आपण अशिक्षित म्हणतो, हेच कार्यकर्ते जवळ येऊन बसायचे, बाबांसोबत बोलायचे. एवढंच नाही तर बाबांचे विचार समजून घ्यायचे. आणि नंतर आज काय म्हणतो सेवक कार्यकर्ता? आत्मबोल नाही. त्यावेळेला होते, आता नाही. आहे की नाही? सुरुवातीला होते, आता नाही. असो, तुझं तुझ्या परी, मला त्याच्यात काही नाही. मी कुणाला म्हणत नाही तुम्हाला मान किंवा नको मानू. मी कोणावरती जबरदस्ती करणार नाही किंवा माझे बाबा सुद्धा जबरदस्ती करणार नाही. माझ्या